जीवनाच्या वाटेवर चालताना अनेकदा तुम्ही एकटे पडता. तुमच्या मनात असंख्य प्रश्न घोळतात. भीती, चिंता, निराशा आणि हे सर्व तुम्हाला घेरून टाकतात. कधी वाटते आता कसं होणार, परंतु या क्षणी तुमचे स्वामी समर्थ तुमच्याजवळ येतात. ही केवळ शब्दांची शक्कल नाही, ही तुमच्या प्रत्येक समस्येची उपायकथा आहे. तुमच्या आत्म्यासाठी संजीवनी आहे. ह्या शब्दांना खोलवर रुजवा, कारण तेच तुमच्या जीवनाला खरी दिशा दाखवतील आणि शेवटपर्यंत ऊर्जा देतील. घाबरू नकोस बाळांनो, वादळ नेहमी समुद्रालाच धोका देत असतं असं नाही. कधी कधी ते किनाऱ्यावरची घाण स्वच्छ करण्यासाठी येतात. तुम्हाला वाटू शकतं की जीवन तुमच्या विरोधात आहे, परंतु खरं तर ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठी येतं. जो तुम्हाला मोडतो तोच तुम्हाला पुन्हा बांधण्याची तयारी करतो. स्वामी समर्थ म्हणतात, जे काही घडतंय ते तुझ्या भल्यासाठीच घडतंय ना. उद्याचा सूर्य आजच्या अंधारात लपवला जात असतो. येणारे हसू आजच्या वेदनेत दडलेले असते. घाबरू नका, कारण विजय नेहमी पराभवाच्या आधीच वाट पाहत असतो. आणि जेव्हा जीवन तुम्हाला प्रश्न विचारेल तेव्हा लगेच उत्तर शोधण्याचा हल्ला करू नका. फक्त विश्वास ठेवा. हा प्रवास जितका कठीण आहे तितकाच तो पवित्रही आहे. प्रत्येक वळणावर जे काही घडतंय ते तुम्हाला योग्य मार्गावर आणि तुमच्या खऱ्या ध्येयाकडे घेऊन जातं. स्वामी समर्थ सांगतात, आत्मविश्वास ही अशी वस्तू नाही की जी इतरांना खाली पाडू शकते. आत्मविश्वास म्हणजे दुसरे तुम्हाला खाली पाडताना सुद्धा उठून उभं राहणं. पडल्यानंतर उठणारा तोच खरा योद्धा असतो, जो काळाच्या वादळातही हसू शोधतो. मोठी स्वप्ने बघा, पण फक्त बघून थांबू नका. ज्यात पूर्णपणे रमून जा. स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द माणसाला सामान्यातून असामान्य बनवते. मोठे विचार अशक्याला शक्य बनवतात. अपयशाने मुक्काम ठेवल्यापेक्षा प्रयत्न करायला अजिबात घाबरू नका. भीतीत अडकलेला माणूस कधीच उडू शकत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, वेळ आणि वाणी ही अशी संपदा आहेत की एकदा जाईल तर परत येत नाही. म्हणून विचारपूर्वक वापरा. तुमच्या तोंडातून निघालेलं शब्द बाणासारखं बळकट असू शकतं आणि गेलेली वेळ सावलीसारखी निघून जाते. अडचणी तुमच्या पायाखाली तुम्हाला खेचायला येत नाहीत, त्या तुम्हाला काही देण्याची शक्यता घेऊन येतात. जो पळून जातो तो रिकामा राहतो, जो ठाम उभा राहतो तो संपूर्ण जगावर विजय मिळवतो.
राग आल्यावर थोडं थांबायला शिका. चूक झाल्यावर झुकायला शिका. हे थांबवणं आणि हे झुकणं माणसातील खरा प्रकाश जागृत करतात आणि तो प्रकाश जीवनाला अंधारातून बाहेर काढतो. देव दिसत नाही म्हणणारे तेच असतात जे डोळे बंद ठेवतात, परंतु जेव्हा सर्वजण सोडून जातात तेव्हा तोच सर्वात आधी दिसतो आणि सर्वत्र साथ देतो. जेव्हा कोणी तुमचा आधार असतो तेव्हा जिंकण्यात तीच खरी मजा नसते. विजयाची खरी चव तेव्हा येते जेव्हा संपूर्ण जग तुमच्या पराभवाची वाट पाहत आणि संपूर्ण जग तुमच्या पराभवाची वाट पाहतं आणि तुम्ही त्या प्रतीक्षेला तुमच्या विजयाने शेवट करतो. स्वामी समर्थ म्हणतात, कठोर परिश्रम हे गुरुकिल्ली आहे आणि भविष्य हे तुमचं कुलूप. ज्या दिवशी तुम्ही परिश्रमाला पकडाल तेव्हाच सोन्याचा दरवाजा उघडेल. यशाने सुख मिळत नाही, उलट सुखालाच यश समजवण्याचा मार्ग करा. जर सुख बाहेरून असेल तर ते टिकणार नाही, पण जर सुख आतून असेल तर कोणीही ते हिरावून घेऊ शकत नाही. युद्धात हरलेला माणूस जिंकू शकतो, पण मनाने हरलेला माणूस कधीच जिंकू शकत नाही. मन तुमच्या विजयाची आणि पराभवाची पहिली भाषा आहे. त्यामुळे मनाला हरलेलं समजू नका. जेव्हा मनाने उठायचं ठरवलं तेव्हा सगळं जग तुमच्या चरणी नतमस्तक होतं. जर तुमचे विचार संकुचित राहिले तर जीवन एक सतत युद्धच राहील. त्यामुळे विचारांचा पिंजरा तोडा आणि त्यांना उडण्याची संधी द्या. भीतीला तुम्ही तुमच्यावर हवी होऊ देऊ नका. मग बघा आकाश स्वतःच कसं बोलवतं. ज्याला उडण्याचं धैर्य आहे तोच मर्यादा तोडून नवीन जग शोधतो. विनम्र व्हा इतके की प्रत्येकजण तुमच्याबरोबर चालायला तयार होईल. प्रभावी व्हा इतके की प्रत्येकजण तुम्हाला आपला आधार समजेल. विनम्रपणे प्रेम करणारा माणूस खरी शक्ती धारण करतो. हीच ताकद सर्वांना सोबत घेऊन वाढते. एकट्याने ओरडून नाही तर शांतपणे पुढे चला. तुमच्या ध्येयाची आग कायम जिवंत ठेवा. लहान विजयांना सलाम करा, तीच तुम्हाला मोठ्या विजयापर्यंत घेऊन जातील. स्वतःवर नियंत्रण ठेवा. जो माणूस स्वतःवर नियंत्रण ठेवतो तोच जगावरती राज्य करतो. धैर्य ठेवा, ते असल्यास कोणतीही गोष्ट साध्य होऊ शकते. रात्रीचा अंधार जितका गडद असतो तितकी प्रकाशाची इच्छा तीव्र असते. जो अंधारात दिवा लावत नाही तो कोणीही मार्ग दाखवू शकत नाही.
स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं यश हे कोणाच्या तरी संकल्पनापेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा संकल्प पवित्र ठेवा. आत्म्यासाठी काहीही आवश्यक समजू नका. आत्मा अनंत आहे आणि अनंतासमोर मर्यादा अर्थहीन आहेत. तुमच्या आत्म्याची क्षमता ओळखा आणि त्यावरती अथांग विश्वास ठेवून नशिबाला साथ द्या. नशीब साथ न देत असल्यासही कठोर परिश्रम तुमची साथ देतील. नशिबाची वाट पाहू नका, परिश्रमाचा हात धरा. जेव्हा प्रेम आणि द्वेष दोन्ही नसतात तेव्हा सगळं स्पष्ट दिसतं. हृदय स्वच्छ ठेवा, खोट्या आरोपांचा त्याग करा. पैशाला खरी किंमत तेव्हा येते जेव्हा तो इतरांच्या भल्यासाठी वापरला जातो, अन्यथा तो फक्त ओझा बनतो. जीवन एक चक्र आहे, संतुलन राखा आणि पुढे चला. जीवन म्हणजे प्रत्येक पावलानंतर, पडल्यानंतर पुन्हा उठणं. अनेक लोक शानदार गाड्यांमध्ये तुमच्याबरोबर प्रवास करायला हवेत, परंतु खरा सोबती तोच तुमची गाडी बंद पडल्यावरही तुमच्याबरोबर बसतो. लोक ओळखा, देखावा पाहू नका, निष्ठा बघा. चुका माफ कराव्यात, पण माफी देण्याची हिंमत असावी. चुका लपवू नका, त्याचा स्वीकार करून पुढे जा, कारण स्वीकार सुधारण्याचा पहिला टप्पा आहे. एक हुशार माणूस एक मूर्ख प्रश्नातून शहाणपण शिकवतो. म्हणून प्रश्न विचारण्याचं धैर्य ठेवा आणि ऐकण्याचं धैर्यही. ज्ञान अनेकदा प्रश्नांच्या मागे दडलेलं असतं. वेगाने राग येणं तुम्हाला मूर्ख बनवतं. त्यामुळे आधी विचार करा, नंतर बोला. इतरांना हलकं समजू नका. तुमच्या तोंडातून जे काही निघतं ते तरंगत राहतं. तुमची योजना आणि उद्दिष्टे सार्वजनिक करू नका, त्यांना गुप्त ठेवा आणि मग धैर्याने शांतपणे योजना आखा, शांतपणे प्रयत्न करा आणि जेव्हा जिंकाल तुमच्या कृतीने सगळ्यांना शांत कराल. शिक्षण हा सर्वात चांगला मित्र आहे. सुशिक्षित माणसाला सगळीकडे मान मिळतो. ज्ञान ही खरी चमक आहे जी आतून येते. माणसाची कर्म ही त्याच्या जन्मापेक्षा मोठी असते. त्यामुळे कर्मांनी स्वतःची ओळख बनवा. जन्म फक्त एक तारीख आहे, कर्म तुमची कधीच न संपणारी कथा आहे. पैसा कमवण्याचा उद्देश फक्त तात्पुरता नसावा. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता ती इतक्या दृढ निश्चयाने करा जणू ती अनेक वर्ष टिकणार आहे. म्हणजे दूरदृष्टी ठेवा, तात्पुरत्या फायद्याच्या मागे धावू नका. संयम आणि बुद्धिमत्ता हेच खरं धन आहे. जिद्द ही आग आहे जी अशक्याला शक्य बनवते. जोपर्यंत माणसाच्या मनात आणि हृदयात जिद्द आहे तो दुर्बळ नाही. कोणतंही काम अशक्य नाही. अशक्य हा फक्त एक शब्द आहे, ज्याला आपण जितकं मोठं समजू तितकंच तो निर्माण होतो.
त्यामुळे शब्द बदला, मन बदला आणि मग कसं बदलतं ते बघा. खरा माणूस तो नाही जो फक्त चांगला दिसतो. खरा माणूस तो आहे जो चांगले विचार करतो आणि कृतीत रूपांतरित करतो. दुर्बळ लोक सूड घेतात, हुशार लोक माफ करतात. मोठे हृदय असलेले माणसं मोठे बनतात. संधीला किंमत द्या, उशीर केल्यास ती हरवू शकते. कोणीही मारायचं असेल तर त्याला तुमच्या यशाने मारा. यश हा सर्वात मोठा सूड आहे. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत थांबू नका. मेहनत वाढवा, कारण तुमची मेहनतच सर्वांना उत्तर देईल. माझे बोलणे एवढेच. माझ्या शब्दांची जागा तुम्हाला आयुष्यभर दिलेली आहे. बाळांनो, तुमच्या आत्म्यावर विश्वास ठेवा. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. नाते वेळेनुसार तुटतात आणि जुळतात, पण खरंच नातं तेच आहे जे अंतर्मनात कायम राहते. मी तुमच्या सोबत आहे. जरी शारीरिकदृष्ट्या दूर असलो तरी आत्म्याच्या खोलीत मी तुमच्या जवळ आहे. माझी आशा आणि परवड तुमच्या पाठीशी आहे. हेच माझे आशीर्वाद आणि हेच माझं सत्य.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ.